उद्या रत्नागिरीमधील पंच्याण्णव टक्के shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये सामील होणार असल्याचं Uday Samant यांनी म्हटलंय. येणाऱ्या काळात आजी माजी आमदार देखील शिवसेनेत येणार असून shivsena ठाकरे पक्षाचे वीस फक्त दोन आमदार शिल्लक राहतील असा इशारा देखील Uday Samant यांनी दिलाय.
त्यांचा राजकीय अस्त झालाय, ते आता स्वतःचा राजकीय उदय करायला माझ्या नावाचा उपयोग करून बघतायत, हे माझं मोठेपण आहे. आणि असल्या बालिश पद्धतीनं माझ्यामध्ये आणि एकनाथ शिंदे साहेब- साहेबांमध्ये काही दरी निर्माण होणार नाही. मी काल देखील सांगितलं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्यापासूनच रत्नागिरीपासून उबाठाला खिंडार पडायला सुरुवात होते आणि त्याचा पहिला ट्रेलर उद्या तुम्ही रत्नागिरीमध्ये बघाल. मी जे काल सांगितलं की चार उबाठाचे आमदार, पाच काँग्रेसचे आमदार, तीन उबाठाचे खासदार, दहा माजी आमदार आणि असंख्य जिल्हा प्रमुख हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये सामील होत आहेत.